नैराश्येने ग्रासलेले तडीपार लोक एकत्र, इंडिया आघाडीच्या सभेवर C M शिंदेंची जहरी टीका. लोकसभा निवडणुकीची घोषणा होताच राज्यात राजकीय घडामोडींना वेग आला आहे. एकीकडे जागा वाटपासंदर्भात बैठकांचा धडाका सुरू असतानाच मुख्यमंत्री eknathshinde यांनी पत्रकार परिषद घेत माध्यमांशी संवाद साधला. यामध्ये त्यांनी शिंदे सरकारचा कार्यकाळ आणि कामांवर भाष्य केलं. तसेच कालच्या इंडिया आघाडीच्या सभेवर जोरदार टीका केली. कालची सभा ही फॅमिली गॅदरिंग होती. नैराश्याने ग्रासलेले लोक, जनतेने तडीपार केलेले लोक एकत्र आले होते. ते धरून बांधून एकत्र आलेत. सावरकरांच्या स्मारकासमोर आणि बाळासाहेब यांच्या स्मृतिस्थळासमोर ही सभा झाली. हा काळा दिवस होता. ज्यांच्या विरोधात लढले त्यांच्या विरो सोबत बसले. उद्धव ठाकरे यांनी खरी बाळासाहेब यांची माफी मागायला हवी असं म्हणत eknathshinde यांनी इंडिया आघाडीवर टीका केली आहे.
खरं म्हणजे कालची सभा एक फॅमिली गॅदरिंग होती असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि एक काय ते कहावत आहे, भानुमती का कुनबा, कहीं से ईटे कहीं से रोडे, भानुमती का कुनबा उससे तयार होता है. म्हणजे <clears throat> सगळे नैराश्य चेहऱ्यावर असलेले लोक, कुणी उत्तर प्रदेशमधून, कुणी काश्मीरमधून, कुणी बिहारमधून, जे तडीपार झालेत, हद्दपार लोकांनी केले, ते सगळे एकत्र आले होते काल. आणि एकंदरीत पाहिलं तर त्यांच्या चेहऱ्यावर साफ दिसत होतं की एक धरून बांधून आणलेले लोक असतात ना, तशा प्रकारचे आज त्या ठिकाणी लोक पाहिले. दुर्दैव आहे. मी काल म्हणालो, कालचा दिवस काळा दिवस आहे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.